आपण सर्वजण आई महालक्ष्मीची किती भक्तिभावाने पूजा करतो, तिची आराधना करतो. प्रत्येक गुरुवारी, प्रत्येक शुक्रवारी आणि विशेषतः दिवाळीत आपण घर स्वच्छ करतो, रांगोळी काढतो, दिवे लावतो, गोडधोड नैवेद्य दाखवतो आणि त्या माऊलीकडे एकच प्रार्थना करतो की आई, माझ्या घरात वास कर, माझ्या घरात सुख, समृद्धी, धनधान्य, शांती नांदू दे. पण बऱ्याचदा असं होतं की आपण पूजा तर खूप करतो, पण त्याचं हवं तसं फळ मिळत नाही. घरात पैसा येतो, पण तो टिकत नाही. घरात बरकत राहत नाही, मनात शांती लाभत नाही. याचं कारण मित्रांनो, आपल्या हातून नकळत घडणाऱ्या काही मोठ्या चुका. अशा चुका ज्या शास्त्रानुसार अत्यंत चुकीच्या मानल्या जातात. आज अध्यात्म कट्ट्यावर आपण अशाच सात मोठ्या चुकांबद्दल बोलणार आहोत, ज्या जर आपण टाळल्या तर स्वतः महालक्ष्मी आपल्या घरात वास करेल आणि तिची कृपा आपल्यावर कायम राहील. पण पुढे जाण्याआधी जर तुम्हाला आपलं अध्यात्म, आपली संस्कृती आणि अशाच काही खोल ज्ञानाच्या गोष्टी जाणून घ्यायला खरोखरच आवडत असतील तर अध्यात्म कट्टा या आपल्या परिवाराचा भाग नक्की व्हा.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री हरी विठ्ठल. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासु
चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया. पहिली आणि सर्वात मोठी चूक, अस्वच्छता. मित्रांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मीचा वास असतो.
ॐ महालक्ष्म्यै विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आपण फक्त देवघर आणि पूजेची जागा स्वच्छ करतो, पण आपलं संपूर्ण घर, विशेषतः घराचा मुख्य दरवाजा आणि स्वयंपाकघर, किचन जर अस्वच्छ असेल तर लक्ष्मी माऊली त्या घरात प्रवेश करत नाही. संध्याकाळच्या वेळी म्हणजे दिवे लागणीच्या वेळी जर घर अस्वच्छ असेल, पसारा पडलेला असेल तर हे लक्ष्मीला अजिबात आवडत नाही. फक्त बाह्य स्वच्छता नाही तर मनाची स्वच्छता, म्हणजे मनात कोणाबद्दलही वाईट विचार न ठेवणे, हेही तितकंच महत्वाचं आहे.
ॐ महालक्ष्म्यै विद्महे विष्णुपत्न्यै धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
दुसरी चूक, घरातील कलह आणि मोठा आवाज. ज्या घरात लक्ष्मी नांदते त्या घरात शांती असते, पण याउलट ज्या घरात सतत भांडणं होतात, पती पत्नीमध्ये रोज वादविवाद होतात, लोक एकमेकांवर विनाकारण रागावतात, आरडाओरडा करतात किंवा अपशब्द वापरतात, त्या घरात लक्ष्मी एका क्षणासाठीही थांबत नाही. लक्ष्मीला गोंधळ, कर्कश आवाज, क्रोध या गोष्टी अजिबात प्रिय नाहीत. तुम्ही पूजा करत असताना जर घरात टीव्हीचा मोठा आवाज सुरू असेल किंवा तुम्ही पूजेच्या वेळी कोणावर रागावत असाल तर ती पूजा देवापर्यंत पोहोचतच नाही. तिसरी चूक, श्रीमंतीचा किंवा ज्ञानाचा गर्व. मागच्या कथेत महालक्ष्मी व्रताच्या कहाणीत आपण ऐकलं की सुरतचंद्रिका राणीने आपल्या सत्तेच्या आणि श्रीमंतीच्या गर्वात स्वतः लक्ष्मीचा, जो वृद्ध ब्राह्मण स्त्रीच्या रूपात आली होती, तिचा अपमान केला.
आणि मग तिची काय अवस्था झाली हे आपण पाहिलं. पैसा आल्यावर किंवा थोडं ज्ञान आल्यावर जर तुम्ही इतरांना तुच्छ लेखत असाल, गरिबाचा अपमान करत असाल, तर लक्षात ठेवा, ती संपत्ती किंवा ते ज्ञान लक्ष्मीचा आशीर्वाद नाही, तर ती तुमची परीक्षा आहे. आणि या परीक्षेत जर तुम्ही गर्वाच्या अधीन झालात तर लक्ष्मी तुमच्याकडून सर्व काही हिरावून घेते. चौथी चूक, पूजेतील घाई आणि अश्रद्धा. अनेक लोक पूजा हे एक काम किंवा ड्युटी म्हणून करतात. मंत्र पटपट बोलणे, देवासमोर धड उभंही न राहणे, पूजेत अजिबात मन न लागणे, फक्त उरकून टाकायचं म्हणून करणे ही एक प्रकारची अश्रद्धाच आहे. देवाला तुमच्या महागड्या वस्तूंची किंवा तासन तास केलेल्या पूजेची गरज नाहीये. त्याला फक्त तुमच्या भावाची भूक आहे. तुम्ही पूजेसाठी पाचच मिनिटं द्या, पण ती पूर्ण श्रद्धेने मन लावून करा. तुमचं मन जर पूजेत नसेल तर त्या पूजेचा काहीही उपयोग होत नाही. पाचवी चूक, घरातील स्त्रीचा आणि अतिथीचा अपमान. ज्या घरात स्त्रीचा, मग ती आई असो, बहीण असो, पत्नी असो वा कन्या असो, तिचा आदर होतो तिथेच देव वास करतात. घरातील स्त्रीला जर तुम्ही मान देत नसाल, तिला त्रास देत असाल, तर तुम्ही कितीही लक्ष्मीची व्रत वैकल्य करा, ती तुमच्यावर कधीच प्रसन्न होणार नाही. तसंच दारात आलेल्या अतिथीचा, भिकाऱ्याचा किंवा कोणत्याही गरजू माणसाचा अपमान करू नये. अतिथी देवो भव हेच आपलं शास्त्र सांगतं. सहावी चूक, दानधर्माचा अभाव, कंजूषपणा. लक्ष्मी चंचल आहे, म्हणजे ती एका जागी स्थिर राहत नाही. ती वाहत्या पाण्यासारखी आहे. जर तुम्ही पाणी एका जागी साठवून ठेवलं तर ते काही दिवसांनी खराब होतं, त्याला वास येतो. तसंच पैशाचं आहे. जो माणूस फक्त पैसा साठवतो पण कधीही दानधर्म करत नाही, गरजूंची मदत करत नाही, तो माणूस लक्ष्मीचा नाही तर अलक्ष्मीचा, दारिद्र्याचा उपासक बनतो. तुम्ही कमावलेल्या संपत्तीतील काही भाग सत्कर्मी लावणे, अन्नदान करणे यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घरात तिची वृद्धी होते. सातवी आणि शेवटची चूक, पूजेची अयोग्य वेळ आणि दिशा. शास्त्रानुसार प्रत्येक पूजेची एक योग्य वेळ असते. महालक्ष्मीची पूजा विशेषतः संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी, ज्याला आपण गोधुली वेळ म्हणतो, करणे हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. कारण याच वेळी लक्ष्मी पृथ्वी तलावर भ्रमंतीसाठी निघते. अनेक लोक सकाळी ऑफिसच्या घाईत किंवा रात्री खूप उशिरा झोपायच्या आधी पूजा करतात, तेही ठीक आहे. पण संध्याकाळची वेळ, जेव्हा घर स्वच्छ करून दिवा लावून तुम्ही लक्ष्मी स्तोत्र किंवा आरती म्हणता, तेव्हा ती नक्की प्रसन्न होते. तसेच पूजेला बसताना आपलं तोंड पूर्वेला किंवा उत्तरेला असणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर मित्रांनो, या होत्या त्या सात मोठ्या चुका ज्या आपण कळत नकळत करत असतो. लक्षात ठेवा, आई महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सोन्या चांदीच्या ताटाची किंवा महागड्या नैवेद्याची गरज नसते. तिला फक्त हवी असते ती तुमच्या घराची आणि मनाची स्वच्छता, तुमच्या घरातील शांतता, तुमच्या मनातील श्रद्धा, इतरांबद्दल आदर आणि दानाचा निस्वार्थ भाव.
सर्वांना व्यवस्थित वाढा.
या चुका आजपासूनच टाळण्याचा प्रयत्न करा आणि बघा, आई लक्ष्मी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर नक्की कृपा करेल.
गर्दी करू नका. धन्यवाद मालक.
तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी कायम नांदेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तेही विचारा.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री हरी विठ्ठल.
भेटूया पुढच्या भागात अशाच एका नवीन माहितीसह. जर तुम्हाला आपल्या संस्कृतीच्या, आपल्या देवांच्या अशा अद्भुत कथा ऐकायला खरोखरच आवडत असतील, या आपल्या परिवाराचा भाग नक्की व्हा. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही अशी एकही कथा चुकवणार नाही.